रेडिओ आता गुरुवाणी.
ऐका ऐका मतदारानो, ए, आ, आ, ऐका ऐका मतदारानो, माय बापानो, काय कधी करणे तुमचे महान. वाढवूया भारताची घोषा, निर्भयपणाने करू मतदान जी जी जी, निर्भयपणाने करू मतदान जी जी, निर्भयपणाने करू मतदान जी जी जी. अहो नका हो लाचार, आम्ही नाही होणार लाचार, आम्ही नाही होणार लाचार. मतदार हुशार केला विचार, मत अनमोल नाही विकणार, मोठे पैशाला नाही म्हणणार, मत विकासाला आम्ही देणार जी जी जी, मत विकासाला आम्ही देणार जी जी जी, मत विकासाला आम्ही देणार जी जी जी. मतदार राजा का? कारण हाच राजा चांगला नेता निवडून आणतो आणि तोच देशाला घडवतो. आणि म्हणून मतदार राजा महान, मतदार राजा महान, मतदान राजा महान. विचार भविष्याचा करणार, आता घरात नाही बसणार, आता घरात नाही बसणार मग काय करणार? आता घरात नाही बसणार, भारताचा तो शिल्पकार. मग काय झालं? भारताचा तो शिल्पकार, भारताचा तो शिल्पकार. घडू भारत करू मतदान, मतदार झाला हो जी जी जा, मतदार झाला हो जी जी, मतदार झाला हो जी जी. धन्यवाद.
तुम्हीही आपला मतदानाचा हक्क बजावा. माझे मत माझा अधिकार. गुरुवाणी कम्युनिटी रेडिओतर्फे जनहितार्थ प्रसारित. ऐकत रहा गुरुवाणी कम्युनिटी रेडिओ नव्वद पूर्णांक आठ एफ एम. आवाज कल्याणकरांचा.